नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत पौष्टिक असे मिश्र डाळीचे आप्पे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
मिश्र डाळीचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतले आहेत, वन फोर्थ कप मसूर डाळ, वन फोर्थ कप मूग डाळ, पोहे अर्धा कप, त्यानंतर वन फोर्थ कप उडीद डाळ, अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतले आहेत आणि वन फोर्थ कप चणा डाळ घेतली आहे. आता हे सर्व डाळी आपल्याला स्वच्छ धुवून पाच ते सात तास आपल्याला भिजत ठेवायचे आहे.
सात तास डाळी भिजवल्यानंतर आता मी त्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आहेत. आता ते आपल्याला बारा ते चौदा तास फर्मेंट करायला ठेवून द्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता बारा तासांनी आपलं पीठ कसं मस्त फर्मेंट झालं आहे. आता ह्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, त्यामध्ये एक गाजर, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घालून आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस एकजीव झाल्यावर त्यात थोडंसं मीठ घालूया आणि पुन्हा सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. आता आपण आप्पे बनवायला घेऊया. इथे आप्पे पात्राला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. आप्पे पात्र चांगलं गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये थोडं थोडं पीठ घालून घेऊया. साधारण एक चमचाभर पीठ प्रत्येक आप्पे पात्रात घालून घेऊया आणि वरती झाकण लावून आपल्याला ते दोन मिनिटं ठेवून द्यायचं आहे. साधारण पाच एक मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली एक बाजू चांगली भाजून झाली आहे. आता आपण आप्पे परतून घेऊयात. तर अशा प्रकारे हळूहळू एक एक आप्पा आपल्याला परतून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूनेही साधारण पाच एक मिनिटं आपल्याला आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने कसे मस्त खरपूस आपले आप्पे भाजून झाले आहेत. आता आपण ते एका प्लेटीत काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सर्व आप्पे करून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्व आप्पे रेडी झाले आहेत. हे आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सॉस बरोबरही खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी हा एक उत्तम पदार्थ आहे जो पौष्टिक सुद्धा आहे. तुम्हीही ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.